मुंबई उच्च न्यायालयानं आता एसआरएची घरं विकणाऱ्यांना चांगलंच झापलंय. पाच वर्षांच्या आत एसआरएची घरं विकता येणार नाहीत असे आदेश कोर्टानं एसआरएला दिलेले आहेत. एवढंच नव्हे तर मोठ्या प्रमाणावर एसआरएची घरं विकली जात असल्यामुळे हायकोर्टानं एसआरएच्या अधिकाऱ्यांना सुद्धा धारेवर धरलंय. एसआरए मध्ये मिळालेली घरं पाच वर्षांच्या आत विकल्यास ताबा काढून घ्या, ताब्यात घेतलेली घरं प्रकल्प बाधितांना द्या, लाभार्थ्यांची घरं ताब्यात घेतल्यानंतरच बेकायदा कृतींना आळा बसेल असं कोर्टानं म्हटलंय. अधिकची माहिती जाणून घेऊयात, राजश्री वाघमारे आपल्यासोबत आहेत. राजश्री, कोर्टानं या संदर्भात काय निरीक्षण नोंदवलंय, काय आदेश दिलेत?
ऋतुजा, खरं तर वांद्रे इथल्या निर्मल नगरमधली एसआरए प्रकल्पातली जी घरं आहेत ती पात्र झोपडपट्टीधारकांना मिळाली नाहीत असा आरोप करत एक उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. आणि विशेष म्हणजे सात जानेवारी दोन हजार पंचवीसला या ओसी मिळाल्यानंतर अवघ्या आठ महिन्यातच जवळपास आठशे तीन झोपडपट्टीधारकांनी सोसायटीतल्या तब्बल चारशे दहा लाभार्थ्यांना घरं विकली. म्हणजे तब्बल पन्नास टक्के घरं ही विकली गेल्यानंतर त्यावर आता न्यायालयाने संताप व्यक्त केलाय की संताप व्यक्त केला की तुम्हाला घरं देऊन सुद्धा तुम्ही ती लगेच पाच वर्षामध्ये विकली गेली. आणि एवढंच नाहीये तर आता एसआरएच्या अधिकाऱ्यांच्या चौकशीचे देखील आदेश देण्यात आलेत. आणि हा विषय फक्त आता वांद्र्यातील प्रकल्पापुरता मर्यादित राहिला नाहीये, तर मुंबई आणि मुंबई उपनगरांमधली जी एसआरए प्रकल्प सुरू आहे, जवळपास दोन दोन हजार दोनशे साठ एसआरए प्रकल्प सुरू आहेत, त्या सगळ्या प्रकल्पांच्या संदर्भातला हा सगळा एक का आपण म्हणू शकतो की एक गोष्ट झालेली आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन जर आपण पाहिलं तर तिथले जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा कोर्टाने झापलेलं आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन आता जर आपण पाहिलं तर जवळपास पाच वर्षाच्या आत घर जर विकलं तर तुम्हाला ते घर मिळणार नाही आणि ती घरं जी ताब्यात घेतली जातील आणि ताब्यात घेतलेली जी घरं आहेत ती प्रकल्प बाधितांना द्या असं सुद्धा कोर्टाने म्हणले. त्यामुळे बेकायदा घर ताब्यात घेऊन घुसखोरी करणारे जे तातडीनं बाहेर काढा असं देखील यावेळेस कोर्टाने म्हणले. त्यामुळे जर एसआरएची घरं तुम्ही विकत घेताय आणि काही वर्षांमध्ये विकताय तर ते आता शक्य होणार नाही. त्यामुळे पाच वर्षाचा कालावधी तरी तिथे आपल्याला द्यावा लागेल असं कोर्टानं म्हटलंय.
अगदी राजश्री, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.